तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव वेदांत आणि तुम्ही बघतात Veduचेvlog's. So let's crack it. तर आज आहे tulshivivah, तर तेच मी तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर चला दाखवतो. इकडं बघा, इकडं तयारी वगैरे करून ठेवलेली आहे पूर्ण.
लग्नाला
इथं नवरा नवरी पण ठेवलेली आहे, तुम्हाला दिसत असेल माहीत नाही.
वर बाप कधी असतो बाय?
तर बघा, इथं आता तयारी वगैरे करून ठेवलेली आहे.
वर बापाला आमंत्रण
आता इथं लग्नाची तयारी चालूच आहे. इकडे बघा, इथं आता पंत्या वगैरे ठेवलेल्या आहेत. इकडं पण तयारी चालूच आहे. इकडं
प्रसाद प्रसाद दिले केला ना.
पण हे पंत्या वगैरे ठेवलेल्या आहेत. मम्मीने पण तयारी केलेली आहे. हे बघा,
काय तुझे
तयारी बोलत होतो मी.
तयारी नाही.
तर हे बघा, आता तयारी चालूच आहे, म्हणजे झालेलीच आहे, ऑलमोस्ट झालेलीच आहे. बघा, थोडीशी राहिली आता फक्त लग्नाला. आता पब्लिक यायची बाकी आहे, बाकी सर्व झालेलं आहे लग्नाची तयारी वगैरे.
नवरा रेडी आमची रेडी.
नवरा नवरी पण ते रेडी आहे.
जा मम्मीला बोला.
हे बघा, तर आता आमचा सर्व काही तयारी झालेली आहे, फक्त आता ब्राह्मण यायचा बाकी आहे.
ब्राह्मण येतोय.
ब्राह्मण आता थोड्या वेळातच येईल, मग तो तेव्हा तुम्हाला दाखवतो.
जाऊन ये ना.
आमचे ब्राह्मण आलेले आहेत. ब्राह्मणांना mangalaashtak पाठ नाही, त्यांनी लिहून आणलेले आहेत. <laughs> तर आता हे ब्राह्मण आमचे आहेत, तर mangalaashtak.
आपण पाहत आहात Veduचेvlog's.
<laughs> मुहूर्त किती वाजताचा आहे मग?
चाचूवर
घ्या आता 5 मिनिटात आहे. करायची सुरुवात करा.
करायची सुरुवात तुमच्यावर आहे.
माझी बहिणीच नाही आज लग्नाला. थांबा जराशी. किती वाजले?
सोनी पण आली, जिजा पण आली, नंदिनी पण आली, बोलवली.
तर काही पब्लिक आमची आलेली नाही, नातेवाईक अजून आलेले नाही काही, म्हणून थांबलेलो आहोत आम्ही.
हा, मग ना. नाही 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 नाही. ए सोने, नंदिनी.
सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं रामे रांगण संस्थित गणपती. शुभमंगल सावधान. गंगा शरयू महेंद्र तनया शर्मन्वती वेदिका क्षिप्रावेत्र वती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णान पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान लाभो संतती संपदा बहुतुमा लाभो तही सद्गुणा।
पाणी आहे तो आडवी आहे.
आडवी.
गाईज, लग्न झालेलं आहे ना, आता मी प्रसाद वाटायला चाललोय. हे बघा,
प्रसाद घे.
आता प्रसाद वाटायला चाललोय मी.
करवलीला दे.
फटाकडे भरतोय बरेचदा, पण काय फुटाचं नावच नाही घेत. आता यो फुटायला मला वाटतंय. हे बघा, मस्तपैकी ठापाक. हे बघा, पारसदा भरतोय.
अर्ध वाजते ना, अर्धे नाही झाले. यो वाजेल.
हा, बेकार बेकार वाजला.